वाव, फक्त टू फिफ्टीला आहे ते आणि तुम्हाला जो पाहिजे तो कलर मिळून जाईल. त्यांच्याकडे रेडीमेड टॉप सुद्धा मिळत आहे बाटिकमध्ये. तर मटेरियल हवं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे आहे नाईटीसचं.
ये आएगा फोर फिफ्टी,
ओ, प्रॉपर कॉटन बाटिक आहे फोर फिफ्टीला. हे आहेत सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी और
ओके, हा थोडा कपडा वेगळा आहे, तुम्ही बघाल तर ना लाइनिंग केलेला आहे, पण कप्तान पॅटर्न पाहतोय.
हाँ, ये सिक्स हंड्रेड में आएगा। ये कप्तान इसको
ओ हा, वाव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी पाहणार आहे समरसाठी मस्त असं बाटिकचं कलेक्शन, म्हणजे बाटिकमध्ये ड्रेस पीस, मॅक्सी मटेरियल आणि वन पीस आणि गाऊन सुद्धा. तर चला बघूया. तर आपण आलो आहोत दादर ईस्टला बॉम्बे बाटिक या दुकानामध्ये. तर आपण त्यांच्या ओनरकडनं जाणून घेऊया की इथे काय व्हरायटी आणि काय प्राइस आहे. तर आपल्यासोबत ओनर आहेत. अ, आपका नाम?
इरशाद अहमद.
अच्छा, स्वागत है आपका हमारे यूट्यूब चैनल पे. ओके, अपने पास क्या क्या वैरायटीज है?
हमारे पास एक कॉटन बाटिक ड्रेस मटेरियल है और नाइटी है, कुर्तीस मिलेगा, फ्रॉक मिलेगा और साड़ी मिलेगा।
ओके, और ओके, तो पहले साड़ी भी है बाटिक का?
हाँ, ऐसा बाटिक साड़ी।
ओके, वाव. सो आपण पहिलं ड्रेस पीस पासून सुरू करूया. चला, अ, क्या रेंज है ड्रेस पीस का?
ये आएगा ये आएगा सेवन फिफ्टी.
ओके, हे प्रॉपर कॉटन ना?
हाँ, प्रॉपर कॉटन, कलर कपड़े की गारंटी रहती है, ओरिजिनल बाटिक.
ओके, वाव. म्हणजे हा दुपट्टा आहे आणि हा वरचा आहे आणि हा बॉटम वेअर आहे.
हाँ, कलर्स भी डिजाइन भी सब अलग अलग आएगा.
वाव, कलर पण छान आहेत. हे आहेत सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी और
ओके, तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि हे वॉश केल्यावर काय फेड नाही ना होणार कलर?
नहीं नहीं नहीं, कलर नहीं जाता, नहीं
अजिबात नाही. ओके, किंवा लॉन्ड्री वॉश वगैरे काय करायचं असं काय आहे का?
नहीं.
ओके, म्हणजे कॉटनचे आहेत, बाटिकचे आहेत, तरी पण सुद्धा तुम्हाला काय फर्स्ट वॉश वगैरे लॉन्ड्री करायची गरज नाही, गॅरंटी आहे कपड्याची. सो हे सगळे सेव्हन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. हे सर्व लावलेले ना, तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स, डिझाईन आणि कलर आहेत, ते सुद्धा समरसाठी खूप बेस्ट असे आहेत.
हाँ सेम.
तर हेच माझ्या हातात आहे, ते तुम्ही बघू शकता. डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत आणि कपडा हेवी आहे आणि खूप सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. हा पण सुंदर आहे. हे बघा, हे दुपट्टा, हे वरचं टॉप आणि हे बॉटम वेअर साठी. तर तुम्ही सलवार, पॅन्ट वगैरे असं पॅटर्न शिवू शकता. सेव्हन फिफ्टीला आहे. ओके ओके, हे वेगळं आहे का पॅटर्न?
ये एट हंड्रेड.
हा थोडा कपडा वेगळा आहे, तुम्ही बघाल तर ना लाइनिंग केलेलं आहे, थ्रेडचं वर्क आहे याच्यावरती. ओके, आणि प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे, प्रत्येकामध्ये थ्रेडचं काम केलेलं आहे. हे आहेत एट हंड्रेडला, पण खूप सुंदर आणि फ्रेश आहे. सेम दुपट्टा टॉपचा आणि खाली बॉटम वेअर.
खूप सुंदर आहेत कलेक्शन आणि कलर बघा ना किती सुंदर वाटतात, एकदम फ्रेश कलर आहेत. समरसाठी आपण बघतोय त्यामध्ये पण बघा किती छान आहेत. कुठल्याही एज ग्रुपला सूट होतील असे कलर्स आहेत आणि असा मटेरियल आहे, त्यामुळे तुम्हाला जाचणार वगैरे तर नाहीच. इसके अंदर लाइनिंग डालना पड़ेगा, मतलब ऐसा अस्तर डालने की जरूरत नहीं है ना?
नहीं नहीं, अस्तर डालने की जरूरत।
ओके, म्हणजे तुम्हाला अस्तरची गरज नाही, इतके सॉफ्ट मटेरियल आहे ते. हे आहेत एट हंड्रेड मध्ये. आता तुम्ही एट हंड्रेड मध्ये त्यांच्याकडे व्हरायटीज पाहू शकता. हे त्यांनी डिस्प्लेला लावलेली आहे, पण यामध्ये सुद्धा डिझाईन्स आणि अजून सुद्धा व्हरायटी आहेत.
एट एट फिफ्टी आएगा ये।
एट फिफ्टीला.
हाँ, कंट्रास्ट।
ओके, कॉन्ट्रास्ट मध्ये. ओके, ते ओपन करून दाखवत आहेत आपल्याला की काय पॅटर्न आहे.
हाँ, ये ये इसका ये इसका बॉटम है, ये टॉप है और ये दुपट्टा है।
बॉटम, अच्छा, ओके, वाव, हे बघा ना किती छान कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. हा वरचा टॉप मटेरियल, हा बॉटम आणि हा दुपट्टा. दुपट्टा पूर्ण लॉंग आहे ना?
हाँ, लॉन्ग दुपट्टा है, सवा दो मीटर दुपट्टा और सवा दो मीटर सलवार आएगा, ढाई मीटर का टॉप आएगा।
ओके, म्हणजे हे अडीच मीटर वरचं आणि हे दोन्ही सव्वा मीटर, सव्वा दोन मीटरचे आहेत. म्हणजे तुम्ही हेल्दी असाल तरी सुद्धा तुम्हाला आरामात बसून जाईल, किंवा तुम्हाला जर थ्री फोर्थ वगैरे शिवायचं असेल तर प्रॉपर कपडा पुरून जाईल, इतपत मोठा आहे. आता त्यांनी सांगितलं आणि सर्वच कपडे ना, सर्व मटेरियल जे मी दाखवते ते पूर्णपणे हेल्दी लोकांना सुद्धा होऊन जाईल.
हाँ
हे आपण एट फिफ्टीचे पाहतोय ना, एट फिफ्टी मध्ये तुम्ही बघू शकता असे छान छान कलर्स ऑप्शन आहेत कॉन्ट्रास्ट मध्ये सुद्धा यांच्याकडे.
हाँ,
हा बघा ना किती छान वाटतोय. हा वरचा टॉप आहे, हा बॉटम आहे आणि त्याचप्रमाणे कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा आहे. सो हे बघा, हे त्यांनी आता दाखवला तोच आपल्याला डिस्प्लेला होता तो बघते मी. सेम ऍज it is तुम्ही वरती पाहू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये इतके सुंदर सुंदर कॉम्बिनेशन आहे त्यांच्याकडे. हे एट फिफ्टीला आहे. हा कोणता आहे?
ये भी एट फिफ्टी का है, इसी में का कलर्स।
एट फिफ्टी. वाव, किती सुंदर फ्रेश कलर आहे बघा तुम्ही. हे दुपट्टा आहे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ह्यांच्याकडे आणि हा खाली ग्रे कलरचा बॉटम वेअर आणि असा दुपट्टा. सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता तशी पण गरमी सुरूच आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इथे व्हिजिट करा. यांच्याकडे खूप छान असे मटेरियल आहे. सेव्हन फिफ्टी पासून एट फिफ्टी नाईन हंड्रेड पर्यंत ड्रेस मटेरियल आहे. आता आपण नाईटी पाहत आहोत बाटिक मध्ये. चला सुरू.
ये आएगा फोर फिफ्टी,
ओ, प्रॉपर कॉटन बाटिक आहे फोर फिफ्टीला. लेस वगैरे आहे बघू शकता, बटन्स आहे याच्यावरती. प्रत्येकामध्ये डिझाईन वेगळ्या वेगळ्या आहेत त्यांच्याकडे. हे काय साईज वगैरे काय आहेत?
फ्री साइज। हाँ
फ्री साईज आहे. ओके, तसं तर बघू शकता तुम्ही फ्री साईज आहे, बऱ्यापैकी मोठा घेर आहे ह्याला, त्यामुळे बऱ्यापैकी होऊन जाईल. माझ्यामध्ये थ्री फोर एक्सेल पर्यंत तर आरामात होऊन जाईल या. आणि ह्या पण कलरची काय गॅरंटी वगैरे आहे का?
हाँ, गारंटी है, फुल गारंटी।
श्रिंक नाही ना होणार?
नहीं,
ओके, म्हणजे तुम्ही जर परफेक्ट साईज घेतली तर काय श्रिंक वगैरे सुद्धा होणार नाहीये, त्यामुळे बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर.
हाँ मिलेगा।
ओके, हे बघा, हे फोर फिफ्टी मध्ये आहेत. आणि एखाद अजून कलर दाखवाल तर बरं होईल प्रेक्षकांना, फ्रेश कलर असा काहीतरी. हा, हे बघा किती सुंदर वाटते पिंक कलर.
बघा किती छान वाटते आणि प्रॉपर असं गरमीसाठी छान आहे. इव्हन लेस वगैरे सुद्धा आहे, बटन्सचे तुम्हाला हवे असेल तर ते सुद्धा ऑप्शन्स आहेत. डिझाईन तुम्ही गळ्याभोवती बघाल तर प्रत्येकाचे डिझाईन वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल. ओके, आणि हे बघा, म्हणजे माझ्यापेक्षा हेल्दी असाल तरी तुम्हाला आरामात होऊन जाईल. खूप मोठा घेर आहे आणि खाली सुद्धा बऱ्यापैकी घेर आहे. ओके, सो सुंदर कलर आहे, एकदम फ्रेश कलर आहे त्यांच्याकडे. बाटिक मध्ये एवढे छान कलर आहेत आणि गरमीसाठी तर खूप सुंदर वाटतंय. आणि घरी एकदम कम्फर्टेबल आपण नाईटी वापरतो तर एकदम मस्त आणि कम्फर्टेबल आहे. फक्त फोर फिफ्टीला. पण कप्तान पॅटर्न पाहतोय.
हाँ, ये सिक्स हंड्रेड में आएगा, ये कप्तान इसको
ओ हा, वाव. तुम्हाला कप्तानची आयडिया असेलच की इथे नॉट असतो, तो आपण असा खेचला की आपल्या बॉडी प्रमाणे त्याचा शेप येऊन जातो. हे बघा, त्यांच्याकडे कप्तान पॅटर्न आहे. कशी आहे ही कप्तान?
सिक्स हंड्रेड,
सिक्स हंड्रेडला. वाव, छान. सिक्स हंड्रेडला तुम्हाला कप्तान पॅटर्न मध्ये मिळून जात आहे. जर तुम्ही हेल्दी वगैरे असाल आणि तुम्हाला जर कप्तान पॅटर्न यूज करायचे असेल तर बेस्ट आहे, म्हणजे छान आहे. आणि ते पण प्रॉपर हे बघा, असं लेस सोडली की तो अंगाला आपल्या बॉडी प्रमाणे बसून जातो. म्हणजे कप्तान वापरतात त्यांना माहितीच असेल, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. सो त्यांच्यामध्ये सुद्धा खूप छान छान आणि फ्रेश फ्रेश कलर आहेत, बघू शकता तुम्ही, छान आहे. साईज इश्यू ज्यांना असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप छान कलर्स वगैरे अवेलेबल आहेत. आपण सॅम्पल म्हणून पाहिले. आपण आता नाईटी पाहिल्याच यांच्याकडे रेडीमेड होत्या, त्याचप्रमाणे जर तुम्हाला फक्त मटेरियल हवं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे आहे. नाईटीजचं कसं आहे हे?
थ्री हंड्रेड,
थ्री हंड्रेडला किती मीटर येईल हे?
तीन मीटर।
ओके, म्हणजे तुम्ही टॉप वगैरे सुद्धा शिवू शकता ह्याचा, जर तुम्हाला नाईटी वगैरे नसेल शिवायचं, कारण की यांच्याकडे बघा ना खूप छान असे फॅन्सी फॅन्सी पॅटर्न्स आहेत आणि ते पण प्युअर कॉटन बॅट बाटिकचे. तर तुम्ही तीनशे रुपयामध्ये टॉप सुद्धा शिवू शकता जर तुम्हाला फक्त मटेरियल हवं असेल तर. बघा ना किती सुंदर फ्रेश कलर वाटतोय. आणि तसेच त्यांच्याकडे खूप सारे कलर्स आहेत, कलर्स डिझाईन आहे, तुम्ही घेऊ शकता. तीनशे रुपयामध्ये तीन मीटर मिळणार आहे. अच्छा, हा कप्तानसाठी आहे. हो, कारण की कप्तानला मोठं स्पेस लागते त्यामुळे. हे किती मीटर आहे?
ये भी तीन तीन मीटर से ज़्यादा है, क्या बोलते हैं, साढ़े तीन मीटर है सब।
अच्छा, ओके. ह्याची प्राइस काय आहे?
ये भी थ्री हंड्रेड का है, ये कप्तान बना लो, बड़ा पना का है, तीन मीटर है।
वाव, थ्री हंड्रेड मध्ये. हो, मोठ्या पन्नाचं आहे सांगताय ते, थ्री थ्री हंड्रेडलाच आहे. पण कलर मला यांच्याकडे कलर ना खूप आवडले खरंच, एकदम समरसाठी स्पेशल आहे. बघा ना, सो बघता क्षणी आवडतील आपल्याला असे आहेत, एकदम फ्रेश वाले. सेम जर तुम्हाला कप्तान शिवायचा नसेल आणि थोडं हेल्दी असाल तर तुम्ही मोठ्या साईज मध्ये सुद्धा, म्हणजे ज्यांच्याकडे अजून जास्त पन्नाचे आहेत पीस, ते सुद्धा घेऊ शकता. प्राइस तर सेमच आहे, त्यामुळे तुम्ही तेही घेऊ शकता. हा दुपट्टा आहे ना, त्यांच्याकडे बाटिकचा दुपट्टा सुद्धा मिळतो, जो तुम्हाला जर कुठल्या तुमच्या प्लेन ड्रेस वरती करायचं असेल कॉन्ट्रास्ट म्हणून तर तो सुद्धा वापरू शकता तुम्ही, कारण की यांच्याकडे हवे ते कलर आहेत आणि खूप सॉफ्ट आहे, खूप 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 सॉफ्ट.
हाँ, टू फिफ्टी
इव्हन स्कार्फ म्हणून सुद्धा वापरू शकता तुम्ही. तुम्हाला बाटिकची कोणतीही वस्तू हवी असेल कोणतीही तर ती यांच्याकडे अवेलेबल आहे. इव्हन दुपट्टे सुद्धा. काय प्राइस आहे यांची?
टू फिफ्टी
वाव, फक्त टू फिफ्टीला आहे ते. आणि तुम्हाला जो पाहिजे तो कलर मिळून जाईल. बघू शकता तुम्ही, छान आहे. दुपट्टा तर आहेच, पण त्याप्रमाणे तुम्ही आता गरमीसाठी स्कार्फ म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. ओके, टॉप आहे का?
हाँ, ये टॉप आएगा बाकी
वाव, त्यांच्याकडे रेडीमेड टॉप सुद्धा मिळत आहे बाटिक मध्ये. साइजेस काय काय आहेत?
ये चार साइज आएगा, M L X L double X L.
Okay, M L X L double X L या चार साइजेस यांच्याकडे टॉप मध्ये अवेलेबल आहेत. पण प्रॉपर कॉटनचं बाटिकचं टॉप सुद्धा यांच्याकडे मिळत आहे. त्यामध्ये सुद्धा खूप सारे डिझाईन्स आणि पॅटर्न्स आहेतच, तुम्ही बघू शकता. ओके, मला असं विचारायचं होतं की तुम्ही ऑनलाईन पाठवता का वस्तू?
हाँ
ओके, कोणताही काही पाहिजे असेल तर काय क्वांटिटी वगैरे असं आहे का?
हाँ है, दस दस पीस या तो पाँच पीस है।
कितना क्वांटिटी लेना पडेगा? ओके, ऑल इंडिया आप भेजते.
हाँ
ओके, हे तुम्हाला कुठेही ऑनलाईन पाहिजे असेल तर पाठवू शकतात. फक्त त्यांचं एवढंच आहे की दहा मिनिमम आयटम तुम्ही घेतले पाहिजे. दहा कोणतेही घेऊ शकतो ना, मतलब दो ड्रेस पीस, दो मॅक्सिका वगैरे.
हाँ हाँ
ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे दहा मटेरियल घेतलं तर ते तुम्हाला ऑनलाईन पाठवणार आहेत. सो ऑनलाईन मिळू शकतं. आणि प्राइस फिक्स आहे का की काय बार्गेनिंग होतं?
बार्गेनिंग आएगा फोर हंड्रेड.
मतलब होत आहे ना थोडाफार?
हाँ हाँ होता है कम प्राइस।
ओके, बार्गेनिंग पण होत आहे थोडंफार. जर तुम्ही घे स्वतः इथे आलात शॉपवर, तुम्हाला काय आवडलं त्याच्यामध्ये तुम्ही बार्गेनिंग करू शकता. हे आपण फ्रॉक पॅटर्न पाहतोय.
ये फ्रॉक आएगा Six hundred.
हम्म. ओ, सिक्स हंड्रेडला आहे हे.
चार साइज आएगा, M L X L double X.
okay, हे बघा, तुम्ही ॲज सच वन पीस म्हणून सुद्धा वापरू शकता आणि तसं त्यांनी नॉट वगैरे दिलेले आहेत. ओके, छान आहे. याला घेर वगैरे पण आहे आणि सेम बाटिकच आहे. त्यामध्ये कलर्स वगैरे सुद्धा आहे त्यांच्याकडे. साइजेस काय आहेत का?
चार साइज आएगा, M L X L double X.
Okay, M L X L आणि डबल एक्सेल. हे आपण पाहतोय ते डबल एक्सेल आहेत. हे बघा, मोठ्या साइजेस आहेत. ओके, ही एम साईज आहे, तुम्हाला अंदाज येईल साईजचा. ओके, पण छान आहे. म्हणजे तुम्ही बघाल ना तर हाताला वगैरे पण असं छान फ्रिल वगैरे केलेलं आहे. गरमीसाठी जसं आपण सगळंच बघतोय बाटिकचं त्याप्रमाणे गरमीसाठी वन पीस किंवा फ्रॉक सुद्धा तुम्ही म्हणू शकता. ह्याची प्राइस काय आहे?
Six hundred.
Okay, हे आहे सिक्स हंड्रेडला. कुठलीही साईज ना?
हाँ हाँ सिक्स।
कोणचा बी साईज सिक्स हंड्रेड. ओके, प्रत्येक साईज मध्ये कलर वगैरे आहेत. चार साईजेस आहेत आणि सिक्स हंड्रेडला. तसंच यांच्याकडे ना बाटिकमध्ये साडी सुद्धा आहे आणि ते आपण बघूया. ओके, प्रॉपर सहा मीटर अशी साडी आणि त्यात मस्त असं तुम्हाला मॅचिंग ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. हा पण प्रॉपर एक मीटर आहे का?
हम्म
म्हणजे सर्व सायझेसला होऊन जाईल असं आहे. जर तुम्ही हेल्दी असाल तर ब्लाऊज पीसचा काही इश्यू होणार नाही. मोठाच्या मोठा ब्लाऊज पीस सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. बघा, तुम्हाला अंदाज येत असेल. सो असा छान मॅचिंग मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. आणि ही प्रॉपर बाटिकची साडी इतकी सुंदर आणि सॉफ्ट आहे ना ही साडी, मस्त वाटते. म्हणजे जसं की उन्हाळ्यासाठी तर आपण कॉटनच्या घेतोच, त्याचप्रमाणे कॉटन बाटिकमध्ये सुद्धा साड्या अवेलेबल आहेत. आता यांच्याकडे कलर नाही आहे मी शूट करताना, पण यांच्याकडे इतर वेळी सुद्धा भरपूर कलर असतात. जसे की सगळ्या मटेरियलमध्ये कलर आहे, त्याप्रमाणे साडीमध्ये सुद्धा कलर आहेत. साडीची प्राइस काय आहे?
Seven hundred.
फक्त सातशे रुपयामध्ये तुम्हाला साडी विथ ब्लाऊज पीस मिळणार आहे. तो पण ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर आणि प्रॉपर मोठा असा आहे. त्यामुळे नक्कीच इथे व्हिजिट करा. यांच्याकडे खूप छान कलेक्शन आहे आणि प्रत्येक रिझनेबल आहे. म्हणजे हजाराच्या आतमध्ये तुम्हाला प्रत्येक बाटिकची वस्तू मिळून जाईल. तर तुम्ही पाहिलं की ह्यांच्याकडे बाटिकच्या सगळ्या वस्तू आहेत, इव्हन दुपट्टापासून ते साडीपर्यंत. आणि जर तुम्हाला छोटा मोठा उद्योग करायचा असेल ह्या मटेरियलचा तर तुम्हाला मिनिमम पाच पीस घ्यावे लागतील. पाच पीसच्या वरती हे तुम्हाला होलसेल रेटने सुद्धा देणार आहेत. त्यामुळे जर तुमचा ऑलरेडी उद्योग असेल आणि किंवा नवीन करायचा असेल तर तुम्ही इथे त्यासाठी सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि ऑब्व्हियसली जर तुम्हाला एक पीस कुठल्याही वस्तूचा घ्यायचा असेल तेही तुम्हाला इथे मिळेल. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.